नमस्कार, मी आबा माळकर, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, मी आता जे काही सांगणार आहे ते अगदी लक्ष देऊन ऐका, व्यवस्थित ऐका. हे जे मी आता सांगणार आहे ते उबाठा सेनेचे तरुण आमदार adityathakarey यांनी केलेलं ट्विट आहे. त्या ट्विटमध्ये adityathakarey म्हणतात, असा देशभक्त जो हुकुमशहा आणि त्यांच्या यंत्रणांपुढे झुकला नाही, तो नेहमी सत्य, लोकशाही, विचार स्वातंत्र्य आणि देशाच्या संविधानासोबत राहिला. लोकशाहीच्या या काळ्या दिवसाविरुद्ध आम्ही लढत राहू आणि जिंकू. आमच्या राज्यातील हुकुमशाही राजवट संपूर्ण जग पाहते. मंडळी, हे ट्विट adityathakarey यांनी काल केलं, जेव्हा त्यांचे जवळचे सहकारी surajchawan यांना ईडीने अटक केली. surajchawan याला ईडीने खिचडी घोटाळ्या प्रकरणी अटक केली आणि काही शे करोड कोटी रुपयांचा हा खिचडी घोटाळा आहे. मुंबई महानगरपालिकेत झालेला हा खिचडी घोटाळा, त्याच्यातला मुख्य आरोपी म्हणून surajchawan याला अटक करण्यात आली. आणि असं पण नाही की बाबा खिचडी घोटाळा आला झाला, कोणीतरी आरोप केला आणि लगेच surajchawan याला अटक केली, असंही नाही. surajchawan याच्या घरी ईडीने धाड टाकली, सगळी कागदपत्र गोळा केली. surajchawanला तीनदा चौकशीसाठी बोलावलं, त्याची व्यवस्थित चौकशी झाली. या संपूर्ण प्रकरणात ईडीने रीतसर चौकशी केली. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर हा surajchawan हा आपल्याला अटक होऊ नये, अटकपूर्व जामीन मिळावी म्हणून कोर्टातही गेला. म्हणजे सगळ्या कायद्या नियमांचं पालन करून surajchawan याला अटक करण्यात आली. आणि हा surajchawan हा केवळच खिचडी घोटाळ्यातला आरोपी नाहीये मित्रांनो, तर कोरोना काळामध्ये मुंबई महानगरपालिकेत जे जे घोटाळे झाले त्या सगळ्या घोटाळ्यांमध्ये मीडिएटर, मध्यस्थी म्हणून जो कार्यरत होता तो हा surajchawan होता. आणि याच्या विरोधात खिचडी घोटाळ्या प्रकरणी पोलीस तक्रार झाली. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने सुरुवातीला त्यांची चौकशी केली आणि त्यानंतर हा घोटाळा मोठा आहे म्हणून हे प्रकरण ईडीकडे गेलं.
खिचडी घोटाळा हा मोठा घोटाळा आहे. करोनाच्या काळामध्ये हा घोटाळा झाला. मंडळी, या खिचडी घोटाळ्यात काय झालं हे जाणून घे-, घ्यायला घेणं महत्वाचं आहे. हा खिचडी घोटाळा अतिशय मोठा घोटाळा आहे. करोनाच्या काळामध्ये लॉकडाऊन झालेलं होतं आणि अनेक मजूर जे स्थलांतरित होते, म्हणजे मुंबईत कामानिमित्त आले होते, ते मुंबईत अडकून पडले होते. या मजुरांना खिचडी वाटप करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेने खिचडी तयार करून त्याचं वाटप करण्याचं कंत्राट एका कंत्राटदाराला दिलं होतं. आता तो जो कंत्राटदार होता किंवा ती जी कंत्राटदाराची फर्म होती त्याचं नाव होतं फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस. आता ही जी फर्म आहे फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस, ही खिचडी तयार करणार आणि स्थलांतरित मजुरांना ती देणार. आता ही जी फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस नावाची फर्म आहे तिच्याकडे बेसिक कागदपत्र हवी, त्यांच्याकडे अन्न बनवण्याचा परवाना हवा, तो तर आवश्यक आहे, पण अशी कोणतीही कागदपत्र फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस फर्मकडे नव्हती आणि त्यांनी काही खिचडी बनवली नाही. त्यांनी दुसऱ्याला, दुसऱ्या एका छोट्याशा कंपनीला खिचडी बनवण्याचं सब कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकलं. कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळालं? फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस कंपनीला. पण त्यांनी खिचडी बनवली नाही, त्यांनी अन्य एकाला देऊन टाकलं. आता ती जी खिचडी बनवायची होती ती साधारणपणे मित्रांनो पाव किलोची म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅमची खिचडी बनवणं अपेक्षित होतं, त्याचं पाकिट अपेक्षित होतं, पण ती खिचडी केवळ एकशे पंचवीस ग्रॅमच होती आणि ती त्या स्थलांतरित मजुरांना देण्यात आली. मित्रांनो, या फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस कंपनीला जे कंत्राट दिलं त्यात मोठी भूमिका ही surajchawan यांची. सूरज चव्हाणने हे कंत्राट मिळवून दिलं आणि त्याच्यामध्ये लाखो करोडो रुपयाचा फायदा surajchawan याला झाला असा ईडीचा आरोप आहे आणि हा आरोप गंभीर आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या की जे कामगार बिचारे भुकेलेले होते, बिचारे मुंबईत अडकलेले होते, त्या कामगारांची खिचडी या surajchawan यांनी पळवली हो. त्या बिचारा कामगारांना पोटाला काही नाही, त्यांची खिचडी पळवली असा आरोप असलेला व्यक्ती हा देशभक्त असतो. मंडळी, हा मुख्य मुद्दा आहे. surajchawan यांनी काय केलं यापेक्षा adityathakarey अशा व्यक्तीला देशभक्त म्हणतात, संविधानवादी म्हणतात. मित्रांनो, यासारखा मोठा दैव दुर्विलास काय?
कोण देशभक्त, कोण संविधानवादी, कोण लोकशाहीवादी याची व्याख्याच ही मंडळी लोक हरवून बसली आहेत मित्रांनो. त्यांना कळत नाहीये की ते काय करतायत. पुन्हा मित्रांनो, केवळ इथे थांबत नाही. या करोनाच्या काळामध्ये अनेक घोटाळे झाले. बॉडी बॅग घोटाळा झाला, म्हणजे शव, त्याला शव ठेवण्यासाठी जी बॅग असते त्याला बॉडी बॅग म्हणतात. ती बॉडी बॅग काही हजार रुपये जास्त किमतीने खरेदी करण्यात आली मित्रांनो. आणि तो जो बॉडी बॅग घोटाळा झाला त्यातही मध्यस्थ हे सूरज चव्हाणच होते. म्हणजे मित्रांनो, यांनी प्रेतालाही सोडलं नाही, शवालाही सोडलं नाही, तिथेही मड्याच्या टाळूवरचं लोणी खातात म्हणतात ना, तेही झालं. मित्रांनो, करोना काळामध्ये मोठमोठी जम्बो कोविड सेंटर बांधण्यात आली आणि या जम्बो कोविड सेंटरमध्ये मित्रांनो तिथेही भ्रष्टाचार करण्यात आला. ही ही जी जम्बो कोविड सेंटर होती त्याचं कंत्राट पाटकर या संजय राऊत यांच्या जवळच्या व्यक्तीला देण्यात आलं. त्यांनी एक फर्म काढली आणि त्यांना देण्यात आलं, त्यांना कोणताही अनुभव नव्हता. तिथेही surajchawan याची मुख्य भूमिका होती मित्रांनो. surajchawan तिथे त्याची मुख्य भूमिका होती आणि तो यातला मेन कल्प्रिट होता. त्याने मध्यस्थी करून अनेक जणांना अशी कंत्राट मिळवून दिली असा ईडीचा आरोप. आता मित्रांनो तुम्ही सांगा, जो मजुरांच्या पोटावर मारतो, त्यांच्या थाळीतील अन्न हिरावून घेतो, जो शव बॅगे बॅगला देखील सोडत नाही, तो देशभक्त? मित्रांनो, तो देशभक्त का तुम्ही विचार करा. आणि मग हा surajchawan नेहमी सत्याच्या बाजूला उभा राहतो असं कोण म्हणतं? adityathakarey. हे सत्य. मित्रांनो, करोनाच्या काळामध्ये जेव्हा माणसं मरत होती त्यांना रेमडेसिवीर मिळत नव्हतं. हाफकिनने ते रेमडेसिवीर नावाचं औषध हे सहाशे साडेसहाशे रुपयाला खरेदी केलं. मुंबई महानगरपालिकेने दीड हजार दीड हजारापेक्षा जास्त, काही दीड हजाराला, काही दोन हजाराला रेमडेसिवीर खरेदी केल्या. मंडळी, आता तुम्ही सांगा की त्यावेळेस हे सगळं झालं, त्यातही मध्यस्थ surajchawan होते.
हे सगळं झालं तो ते सत्य होतं. ती लोकशाही होती मित्रांनो, ती लोकशाही होती आणि ते देशाचं संविधान होतं. देशाच्या संविधानाने अपहार करा, चोरी करा, टाळूच्या मड्यावरचं लोणी खा, मजुरांना उपाशी ठेवा हे सांगितलंय. पण आदित्य ठाकरे यांना सूरज चव्हाण हे लोकशाहीवादी, विचार स्वातंत्र्यवादी, सत्य वाटतात. काय कारण आहे? कारण हे सूरज चव्हाण हे आदित्य ठाकरे यांच्या अतिशय जवळचे आहेत. ते ठाकरे घराण्याच्या अतिशय जवळचे आहेत आणि त्यामुळेच ते मुंबई महानगरपालिकेत एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून त्या काळात पुढे आले होते. ना ते नगरसेवक होते, ना महापालिकेचे अधिकारी होते, ना महापालिकेशी काही संबंध होता, पण ठाकरेंची चा माणूस म्हणून ते पुढे आले होते. आणि मुंबई महानगरपालिकेत सूरज चव्हाण यांना सगळे चळाचळा कापायचे. हे सूरज चव्हाण आज ईडीच्या तुरुंगात आहे. हा सूरज चव्हाण आज तुरुंगात आहे आणि आदित्य ठाकरे म्हणतात की तो देशप्रेमी आहे. आहे की नाही गंमत? आणि त्याला अटक झाली म्हणजे लोकशाहीला काळा दिवस. यांची लोकशाहीची व्याख्या काय मित्रांनो, हे तरी जनतेला कळू दे. असो, तर सूरज चव्हाण हा आदित्य ठाकरे एकंदरीत ठाकरे कुटुंबियांच्या अतिशय जवळचा. आता सूरज चव्हाण यांनी मध्यस्थी कोणासाठी केली, कुठे पैसे जात होते, याचा सगळा छडा ईडी लावेल का माहित नाही मला, पण सूरज चव्हाण मात्र हे सगळं सांगू शकतात. आणि त्यामुळे मित्रांनो सूरज चव्हाण काही बोलू नयेत, आपलं नाव घेऊ नये म्हणून कदाचित आदित्य ठाकरे यांनी त्यांना शूरवीर, देशप्रेमी वगैरे म्हटलं असेल. पण एक बरं झालं की सूरज चव्हाण याच्या निमित्ताने आदित्य ठाकरे किंवा ठाकरेंची देशप्रेम, संविधान प्रेम, विचार स्वातंत्र्य, सत्य याची व्याख्या काय आहे ही आपल्याला कळली. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.